नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. प्रभाग क्रमांक पाच मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांची प्रचार फेरी जोमात. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराला चांगलाच वेग आला. आज आघाडीच्या उमेदवारांनी भव्य प्रचार पदयात्रा काढत मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिरीन पिरजादे, बबिता मेंढे, संजय मेंढे आणि करण जमादार यांच्या प्रचारासाठी आज भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक पाचमधून या ठिकाणी येत्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या होणाऱ्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये मी वार्ड क्रमांक पाचमधून सर्वसाधारण क गटातून उभा आहे. त्याचबरोबर ड गटामधून करण जामदार हे सर्वसाधारण गटामधून उभे आहेत. शिरीन पिरजादे ह्या अ गटातून या ठिकाणी इतर मागासवर्गीय महिलांमधून उभे आहेत. त्याचबरोबर ब गटातून बबिता मेंढे या सर्वसाधारण महिला गटातून उभे आहेत. या ठिकाणी आम्ही गेली पंचवीस वर्षे झाले या प्रभागाचं नेतृत्व करत आहोत. या प्रभागाचं नेतृत्व करत असताना नागरिकांना रस्ते, गटारे, ड्रेनेज, पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा यासारख्या सुविधा देण्याबरोबरच या ठिकाणी जाती सलोखा राखण्याचं सुद्धा काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणे हे आमच्या सर्वांचं या नव्या उमेदवारांचं वैशिष्ट्य आहे. आम्ही या ठिकाणी परत एकदा या मतदारांच्या आग्रहाखातीर या निवडणुकीला सामोरे जाऊ या निवडणुकीला सामोरे जात आहोत. निवडणुकीला सामोरे जात असताना प्रचाराच्या दरम्यान आम्हाला नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. या त्याचबरोबर नागरिकांची च्या अडीअडचणीसुद्धा समजून घेत या ठिकाणी आम्ही हा प्रचार समजून घेऊन अडीअडचणी समजून घेत सुद्धा या ठिकाणी प्रचार आम्ही ह्या करीत आहोत. या ठिकाणी जे काही प्रतिसाद बघता आमचा विजय हा निश्चित आहे असं आम्हाला वाटतं.